ए पोरा, उपास सोडून घे.
थोड्या वेळाने सोडतो, एवढा व्हिडिओ काढू दे.
पोटाला मारून नसतो बघ व्हिडिओ. आधी उपास सोड आणि मग काढ व्हिडिओ.
काढतो काढतो, थांब. आईचं प्रेम. चला पोरांना लवकर. आज 27 फेब्रुवारी मराठी राजभाषा तसेच गौरव दिन. विवा शिरवाडकर म्हणजे कुसुमाग्रजांचा जन्मदिवस, ज्येष्ठ कवी होतं, ते आपण साजरी करतोय. ह्या निमित्तानं आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे. व्हिडिओ बनवायचा असा की मराठी आजकाल मागं पडत चाललेले आहे आपले सगळ्यांकडनं. जे ते लोक इंग्लिश बोलतात आणि हिंदी बोलतात, होता तेवढं मराठीकडे सगळ्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. मग ही कसं कोणा एकाच चुकी नाही, सगळ्यांची चुकी आहे. त्यामुळे आपण काय करायचं, व्हिडिओ बनवायचा. व्हिडिओ असा की तुम्ही दोघं मला पेढा द्यायला याचा, तुमचा निकाल लागला आहे, त्यामुळे तुम्हाला गुण मिळाला आहे, तुम्ही दाखवाय मला येता आणि पेढा द्यायला येत आहे. पेढा द्यायला आलं की मी तुमचं मार्क लिस्ट पाहिजे. मार्क लिस्ट पाहिल्यावर तुम्हाला सगळ्यात कमी मार्क मराठीला असत्या. मग तुम्ही आनंदात इंग्लिश हिंदीचे मार्क आनंदात सांगणार, एवढे पडले तेवढे. मराठी विचारले की तू आपलं तू 40 पडले, तू सांगशील अरे बापरे एवढी कमी मराठीला कशामुळं? तू म्हणायचं लय अवघड विषय आहे मराठी, मराठी मला आवडत बी नाही. कोण बोलणार? तू बोलणार. मी बोलणार अरे बाळांनो अवघड विषय नाही, मराठी मातृभाषा आहे आपली, आपण जन्मल्यापासून तीच भाषा बोलत आलेला आहे आणि ते अवघड नाही, एकदम सोपे आहे, पण त्याला आपण अवघड केलेलं आहे. लोकांना हिंदी इंग्लिशचं फॅड आले, लोक तीच बोलते, आपली भाषा आपण कमी करत आलेलो आहे. ती तुला बोलल, ती झाली थांब एक मिनिट, तुला बोलल की दादाला हाक मारली, तुला हाक मारली तू यायचं, तो आले तुला म्हणणार बाळा तुला मराठीला मार्क किती आहे ती, तू काय म्हणणार?
100 पैकी 100.
ओके, हे तू सांगणार. मी म्हणणार ह्याला अवघड नाही का विषय, वाक्यप्रचार म्हण. वाक्यप्रचार म्हणला की तू वाक्यप्रचार म्हणल्याला दाखवायचा, की वाक्यप्रचार म्हणल ते झालं की तू जरा थोडं लाजल्यावर की लगेच तुझा पॉईंट, तू काय म्हणायचं, चार लोकात मराठी बोललं की लोक पाहुणा असल्याने माझ्याकडे बघते. आज मार्केटला हिंदी आणि इंग्लिशच चालतं, म्हणजे तू कॉलेजचा पोरगा किंवा असा पोरगा ऍक्टिव्ह जरा शायनिंग मध्ये, तू ती बोलशील हिंदी इंग्लिश चालतं. मग ती झाल्यानंतर मी तुझ्याकडे वळणार, ह्या दोघांचं झालं, ह्यांना समजवलं, आता तुझ्याकडे वळणार, हिंदी इंग्लिश चालतं, तू बोलशील चार लोकात मराठी बोला, म्हणजे मराठी बोललं तुला मी काय सांगेल की पाहुणे तर ते आहेत जे हिंदी इंग्लिश बोलतात, तू इथला प्रॉपर झाला, कारण की महाराष्ट्र आणि महाराष्ट्रात मराठी बोलली जाते आणि आपली भाषा पण मराठीच आहे, त्यामुळं स्वतः पाहुण्यांना राहायचं, आपण महाराष्ट्रातला महाराष्ट्राचा नागरिक आहे, पाहुणे ते आहेत त्यांचे त्यांना कळलं पाहिजे, आपण मराठीच बोलायचं, हे तुला सांगेल. मग ती बोलता बोलता तू काय म्हणाल, मी इंग्लिशचं ट्युशन लावले हे ते, त्यात बोलताना तुला त्यानंतर मी हे सगळं बोललेलं दाखवायचं. तुझं झालं ते झालं की सगळ्याला मी एकदम सगळ्याला बोलणार की तुम्ही लहान आहे अजून, तुम्हाला यातलं हे नाही, पण सगळ्यात मोठी चुकी तुमच्या पालकांची आहे. खरंच पालकांची आहे की पालकांनी जर आपल्या मुलांना मराठीचं जरा ज्ञान दिलं, पालक पण इंग्लिश होता तेवढं इंग्लिश बोलतात. तुम्ही बाहेर तुमच्या जॉबवर असाल तिथं इंग्लिश चालते तिथं बोला ना, घरी तर तुम्ही मराठी बोललं पाहिजे, आपल्या मुलांना मराठी कळली पाहिजे. पालकांची सगळ्यात मोठी चुकी कोणाची आहे? ही पालकांची आहे. कारण की पालकांनी जर आपल्या मुलाला मराठी शिकवलं, मराठी सांगितलं, मराठी बोललं तर मुलगा पण मराठी बोलणार आहे, त्याला पण मराठीची आवड होणार आहे. तर एखादी वस्तू आहे, बाबा हे पेन आहे, हे पेनचे जर पेन जर तुम्हाला कोणाला म्हणजे लक्ष देत नसाल पेन तरी धुळकात पडणार आहे. कालांतराने जर आपण कोणी लक्ष नाही दिलं तर एवढी मराठी भाषा आपली धुळकात पडणार आहे. त्याच्यामुळे होता येईल तेवढं मराठी भाषेकडे लक्ष द्यायचं. शेवट चुकी तुमच्या पालकांची आहे म्हणणार मी. ती झाल्यानंतर मग कसे काय तुमचं जरा बोलणं होईल. ते झालं की मग मी सांगेल की पालकांनी तुम्हाला सगळं शिकवलं पाहिजे, मराठीचं सांगितलं पाहिजे. आणि ते झाल्यानंतर मग तुम्हाला म्हणाल की चालतंय बाळांनो, झालं तुमचं, जावा जावा. झाल्यावर तुम्ही शेवटला काय बोलणार तुम्ही की तू बोलायचं आधी, चुकी झाली माझी, मी इथून पुढे मराठीच बोलणार, तू बोलणार. आणि तुम्ही काय बोलायचं, चुकी झाली माझी, इथून पुढे मराठी बोलणार. तुमच्या दोघांचं हा पुढल्या वर्षी पुढल्या पेपरला मराठीला आम्ही 100 पैकी 100 मार्क पाडून दाखवणार तुम्ही सगळ्यांनी. आणि आधी सॉरी म्हणायचं तुम्ही की तू मामा तू म्हणायचं सॉरी चुकी झाली माझी, परत म्हणायचं नाही नाही माफ करा, म्हणजे सॉरी इंग्लिश शब्द आहे. होता तेवढं आपण शब्द पण मराठीत वापरायचं रिअल लाईफ मध्ये बी, म्हणजे खऱ्या जीवनात पण आपल्या इंग्लिश चालतंय ठीक आहे, पण होता तेवढं मराठीत वापरायचं. आणि आपल्यापासून चार लोकांना कसं मराठी शिकवलं जाईल सांगितलं जाईल ते पण करायचं. तुझं झालं ह्या दोघांचं दाखवाय तुमच्या दोघांचं की आम्ही पुढल्या वर्षी मग तुम्हाला म्हणाल की आपल्या मराठी भाषेचा सर्वात मोठा हाच गौरव आहे. तुम्हाला तुमची चूक कळली इथनं म्हणून मराठी बोला, तिथनं नमस्कार करून आपण निघून जाईल. ओके, तुम्ही इनिशिएट करा दोघं. सगळ्याचा मेसेज येते तर की व्हिडिओ काढताना कसं काढताय काय दाखवा, म्हणजे आम्हाला पण कळल. तर जे नवीन आहेत रील स्टार क्षेत्रात किंवा सोशल मीडिया क्षेत्रात, तर त्यांच्यासाठी आपण व्हिडिओ होता तेवढं काढायचा प्रयत्न करतो यूट्यूबवरती ब्लॉगिंग टाईप, की बाबा आम्ही व्हिडिओ कसं काढतोय काय, म्हणजे तुम्हाला पण कळल व्हिडिओ कसं काढायचं काय, पडद्यामागच्या गोष्टी सगळं दाखवतोय. अजून ह्यात नवीन नवीन तयार व्हावे आणि नवीन जे कोण येत आहे त्यांचं स्वागत आहे. ह्यात स्कोप आहे, ज्यांना कोणाला आयुष्यात जॉब लागला नसेल काय नसेल त्यांनी ह्यात लक्ष द्यावं, आपली कला जोपासावी. बाकी वाईट विचार करण्यापेक्षा खचून जाण्यापेक्षा ह्या क्षेत्रात उतरावं, चांगलं थोडं प्रयत्न केला तर फळ तुम्हाला नक्की मिळेल. बघा आता बिहाइंड सीन पडद्यामागच्या गोष्टी सगळ्या दाखवतो आणि शेवटला व्हिडिओ दाखवतो बघा. ओके, इन कर. स्टोरेज एक सारखं फुल होतंय बघ, लय त्रास आहे एक मला. झालं कमी. ए आहे का <clears throat> मी इथं बसतो हा, पुस्तक वाचत बसतो मी. मित्रांनो पुस्तक वाचत बसल्याने हे आल्याला दाखवायचंय. तर आता मराठी भाषा दिन आहे होता होईल तेवढं पुस्तक बी तुम्ही मराठीचं वापरावं, एकदम काळजीपूर्वक सगळं करावं लागतं. तर मराठीचंच पुस्तक घ्यावं किंवा ज्या संदर्भात आहे तेच घ्यावं, पूर्ण प्रॉपरली बघून करायचं. बघा आता व्हिडिओ होतोय चालू. आता काय कर, तू पलीकडे जा, तिथं दोघं जण मागं, तू मागं थांब त्याच्या, हा त्याला पुढे ये. जा मागं मागं जा अजून. हा इथनं ये पेढा. मी म्हणतो अरे कशाचा, हा
आता चारायचं का तुम्ही घेता?
नाही हातात दिसतं असा. मी म्हणतो अरे कशाचा, मग तू मार्क लिस्ट महत्वाचा आहे रे बाळा, मार्क लिस्ट तसं नाही ठेवायचं, वर धर मार्क लिस्ट, सरळ धर, ते आडवं वाकडं झालं उलट झालं, सरळ धर मार्क लिस्ट.
तू देणार ती येऊन मला दी, ती दिलं ती उघडून दाव. पास झालो. हा, पास झालो. मग मी तुझं ते बोलून तुला बोलल मी. हा.
शंभर त्याच्या मागे आहे, तिथं गेलं की
हा, येतो मी इकडल्या बाजूला येतो.
तुमच्याकडे दाखवतोय.
हा.
1 2 3 स्टार्ट.
अरे वा, कशाचा?
पास झालं.
अरे वा, दाखव. अरे वा, हिंदी 85%, इंग्लिश 87%, मराठी 40%. मराठीला का कमी? ओके, जवळ नाही आता त्याचं.
हे बघ.
3 स्टार्ट. मराठी 40%, मराठीला का कमी? हा, ओके. मराठीला ऍक्च्युली कसं आहे ना, शुद्ध
थांबा.
ऍक्च्युली कसं आहे ना,
ऍक्च्युली कसं आहे ना, मराठी खूप अवघड आहे.
त्या ह्याच्यावर ते लाईट पडते काय?
हा. हा, कपाटावर मग हे 100 ऍडजस्ट कर ना तिथं. तो अँगल थोडा चेंज कर.
तू थोडा
हा, ऍक्च्युली कसं आहे ना, मराठी खूप अवघड आहे, त्यामुळं आम्हाला आवडत पण नाही असं. हा,
1 2 3 स्टार्ट.
ऍक्च्युली कसं आहे, मराठी खूप अवघड आहे, त्याच्यामुळं आम्ही हीच करत नाही.
त्याच्यामुळं नाही, त्यामुळं शुद्ध बोलायचं.
त्यामुळं हां, त्यामुळं.
हा, शुद्ध कंटेन आहे.
हं.
ऍक्च्युली कसं आहे ना, मराठी खूप अवघड आहे, त्यामुळं आम्हाला आवडत नाही. हा.
हो.
शंभे इकडे ये रे, इथंच थांबतो, इकडे ये थोडं, इकडे ये. 1 2 3 स्टार्ट.
ऍक्च्युली कसं आहे ते, थांबा थांबा, चुकते.
अजून एकदा नीट नीट बोल ना एकदा तो.
मग एकदा सांगा, एकदा सांगा.
ऍक्च्युली कसं आहे ना, मराठी खूप अवघड आहे, त्यामुळं आम्हाला आवडत नाही.
ऍक्च्युली कसं आहे, मराठी खूप अवघड आहे, त्यामुळं त्याच्यामुळं
शंभे तो हल नको.
आम्हाला आवडत नाही.
आवडत नाही.
असं कुत्रं मागं लागल्या नको रे बोलू, हळूहळू बोल ना. ऍक्च्युली कसं आहे ना, मराठी खूप अवघड आहे, त्यामुळं आम्हाला आवडत नाही. सिम्पल बोल ना तू. ती संपवाय बघतोय वाक्य, संपवाय ऍक्शन नाही करायचे, आपल्याला नॅचरली घ्यायचंय. चल.
1 2 3 स्टार्ट.
ऍक्च्युली कसं आहे, मराठी खूप अवघड आहे, त्यामुळं आम्हाला आवडतच नाही मराठी.
ओके, ठीक आहे, आले. हां, अरे बापरे. हां,
2 3 स्टार्ट.
ऍक्च्युली कसं आहे, मराठी खूप अवघड आहे, त्यामुळं आम्हाला आवडतच नाही मराठी.
छान, एक नंबर ऍक्टिंग केली. वही घ्या रे ती स्क्रिप्टची. पेढा इकडून चालला हातात. दादा वही कुठं आहे ते?
वही तिथे ठेवले बाहेर.
कुठं ठेवले आता काय माहिती. अरे बापरे. हां बाळांनो, मराठी तर आपली मातृभाषा आहे आणि हिला तुम्ही अवघड म्हणत चाललाय. अरे बाळांनो, ते अवघड नाही. अरे बापरे बाळांनो, मातृभाषा महाराष्ट्र. अरे बापरे, मराठी कुठल्या भाषा आहे? ही तर आपली मातृभाषा आहे. मराठी आपली भाषा आहे.
ओके, धरून थांब तिथं. अरे बापरे, कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. काय झालं? कसं
काय झालं?
ना असं काय झालं?
काय झालं?
हा बाळांनो, मराठी कुठली? हा अवघड भाषा रे, इथं तर आपली मातृभाषा आहे.
वा
जन्मनंतर आपण हीच भाषा बोलतो, जन्मानंतर आपण हीच भाषा बोलतो. हा.
घ्यायचं. 1 2 3 स्टार्ट.
अरे बाप रे, कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा.
काय झालं?
अरे बाळांनो, मराठी तर आपली मातृभाषा आहे. ओके, आता जवळ नाही नाही आहे बरोबर. हा अरे मराठी कुठल्या अवघड आहे, तर आपली मातृभाषा आहे, आपण हीच भाषा बोलतो. हा हा.
तुमचं घ्या. 1 2 3 स्टार्ट.
अरे मराठी तर आपली मातृभाषा आहे, आपण जन्मल्यापासून हीच भाषा बोलतो आणि हिचा विसर पाडून आपण तिला अवघड केली, ती अवघड नाही. Best unscripted sir. थांब एक, हा दाद्या इकडे ये रे. तू आल्याला दाखव. थांबा, हा तिथनं घे, मागं घे, तिकडून घे. हा दादा, तू तिकडून आल्याला दाखव.
वय तिथंच ठेव.
दादा इकडे ये म्हणलं की तू ये. काय करतोय तो? कंगवा घे हातात, कंगवा भांग पाडतोय असं दाखव. कुठं त्या टिप्पा हांडा आहे का? हांडा तिथं टिप्पा हांडा डेरा तिथं थांब.
हा.
दादा इकडे रे म्हणलं की आलो आलो म्हणून तू इकडे ये. आधी माझ्याकडे जाव.
हा
दादा यायला लागला की त्याच्याकडे. दादा इकडे ये म्हणलं, येण झालं की त्याच्याकडे जाव.
तुमचा एंड झाला की ह्याच्याकडे दाखवू.
हा थांब, हा
1 2 3 स्टार्ट.
थांब एक मिनिट. ए मम्मी,
आता
सायलेंट कर मोबाईल. चल शिवा घे.
हा दादा इथं इथं म्हणले. 1 2 3 स्टार्ट.
एक मिनिट हा. दाद्या इकडे ये रा. ओके हा शिवा एक गोळ होतोय ना, इकडे घे. पहिला व्हिडिओ बघू दे मला, त्यात चुकलोय मी 100% मला वाट.
3 स्टार्ट.
कशाचा?
पास झालं.
अरे वा, दाखव. अरे वा, हिंदी 85%, 40%. मराठीला का कमी? येस बरोबर आहे. मार्क शब्द वापरला काय मला टेन्शन, म्हणजे गुण म्हणायचं ना, किती मार्क मिळाले, किती गुण मिळाले विचारायचं होतं.
तुम्ही मराठीला का कमी असं म्हणलाय?
हा हा असं थांब, असं इकडून येऊन असं थांब. हा बाळा, तुला मराठीला किती आहे रे?
100 पैकी 100.
ऐकलं का? ह्याला नाही का अवघड मराठी भाषा? असं लाजा वाटल्या पाहिजेत. हा
कॅमेरा तोंड करायचं थोडंसं.
हा बरोबर आलं लक्षात. हा
1 2 3 स्टार्ट.
ये. मराठीला किती मार्क आहेत बाळा तुला? पहिल्यापासून पहिल्यापासून गुण गुण
100.
हा ती तोंड खाली म्हणजे थोडं इकडं करा लावायचं त्याला दाद्याला तिथं आला की.
मराठीला किती गुण? मार्क नाही वाक्य. हा फिरून ये ना पूर्ण. हा
1 2 3 स्टार्ट.
ये बाळा, मराठीला किती गुण आहेत तुला?
100 पैकी 100.
ऐकलं का? ह्याला नाही का मराठी अवघड? ओके.
2 3 स्टार्ट.
ये बाळा, मराठीला किती गुण आहेत तुला?
100 पैकी 100.
ऐकलं का? ह्याला नाही का मराठी अवघड? ओके मामा ये तिकडून. हे इकडून ठेवू रे.
स्क्रिप्ट.
हा ठेव तिथं. हा ओके, त्याचा एक घेत ना आल्याला पायऱ्यावरून आल्याला घे.
वाम्याचं डायरेक्ट कसं अलगत येऊ का असं चालत येऊ?
इकडून ये ना तू, इथनं पायऱ्यावरून इकडे उतर. अरे काय तुमचे मराठी, चार लोकात मराठी बोललं तर पाहुणं असल्याने बघते ते आमच्याकडं. शुद्ध बोल जरा.
हा
हा, चार लोकात मराठी बोललं तर पाहुणं असल्याने बघते ते आमच्याकडं. असं पुणेरी.
डायरेक्ट त्याचं घ्यायचंय काय बोललेलं?
हा थोडं येऊ दे की चालत त्याला.
हा कुठे इथे इथं आल्यावर
हा हा काय कर मग ऐक, असं फील कर की तू चाललाय तिकडे दरवाज्यात, पण तुला नाही ना तिकडं खाली बाहेर, पण तुला आमचा कालवा ऐकू आल्यामुळे तो आमच्याकडे आलाय.
बोला की. असं असं जायचं का? बरोबर बाहेरनच का?
पायऱ्यावर तू खाली उतर, खाली उतर.
पायऱ्यावर ना खाली ये.
तिथनं काय करणार तू, तिकडे चाललेला असतो, पण तुला आमचा कालवा आल्यामुळे तो आमच्याकडे येतो.
हा
आणि असं थांबून, अरे काय तुमची मराठी.
करेक्ट. दारातनच
हा चार लोकात मराठी बोललं तर थांब एक मिनिट, मीच येतो. हा तुम्ही थांबा इथं, चल ये. हा तू इथून इथून बरोबर, इथून तू काय करत काय करत इकडं करत ये आलाय बरोबर.
काय हा असं येतो करत काय?
इथं असं करत आत येशील. अरे काय तुमची मराठी, चार लोकात मराठी बोललं तर पाहुणं असल्याने बघतात माझ्याकडे. आणि लक्षात हा, तू अँगल येत ना जसा येईल तसा तिकडे अँगल घे.
तसा तिकडं
हा चल ये मामा, चल बेस्ट, ये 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 लवकर ये.
इथनं हे असं येऊ काय का तुमची मराठी?
हा
चार लोकात मराठी बोललं तरी पाहुणा असलं तरी माणसं बघतो ती.
अरे गावठी बोल नको रे, शुद्ध बोल.
आता सांगतोय तुम्हाला शुद्ध बोलणार नाही मी.
हा हा माणसं बघते माझ्याकडं असं अँगल चल.
इथनं थोडं.
हा
1 2 3 स्टार्ट.
काय लागा तुमची मराठी? अरे
असू दे असू दे, थांब थांब असू दे, चल तिथनंच कट घेऊ. हा म्हणून तुला आधी सांगताना लक्ष द्यायचं असतं.
झालं पाक माझं.
हा हा इथलं घे. चार लोकात मराठी बोललं तर पाहुणा असल्याने बघतात माझ्याकडं.
हा ते ती मराठी. हा,
मी तर इंग्लिशची ट्युशनच लावणार आता. हा
चार लोकात मराठी बोललं तर पाहुणा असल्यावर माणसं बघतात माझ्याकडे.
हा एवढंच बोल. हा
1 2 3 स्टार्ट.
चार लोकात मराठी बोललं तरी माणसं पाहुणा असल्यावर बघतात माझ्याकडे.
ओके, आता इथनं जवळ घे, इथनं घे त्याचं.
इंग्लिश हिंदी ना, इंग्लिश हिंदी बोलल्यावर चांगले इम्प्रेशन पडतं.
हा.
मी तर आता इंग्लिशची ट्युशनच लावणार आहे. हा, इंग्लिश आणि हिंदी बोलल्यावर चांगले जरा शायनिंग मध्ये असं करून.
इंग्लिश.
हा, फपलून बोल नको, रेग्युलर बोल. हा,
1 2 3 start.
जरा इंग्लिश हिंदी बोलल्यावर जरा इम्प्रेशन पडतं ना. आता डायरेक्ट इंग्लिशची ट्युशन लावणार आहे मी.
ओके, बेस्ट, छान छान.
ठीक आहे, मार बसला असता.
बॉल कशाला आणला?
काय
अरे बाळा, अरे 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 उलू उलू, अरे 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 बाळा, महाराष्ट्रात मराठी बोलणारा कुठं कसला पाहुणा? पाहुणा तर तो आहे जो महाराष्ट्रात हिंदी आणि इंग्लिश बोलतोय. आपण इथला आहे, महाराष्ट्र आपला आहे. हा हा.
तुमचं घेऊ द्या.
तिकडे बघा आता मामाकडे सगळे. हा, सावकाश कॅमेरामॅन, पडचा मोबाईल.
गडीवर ठोका नाही का?
हा हा.
1 2 3 start.
अरे अरे, महाराष्ट्रात राहून मराठी बोलणारा कुठं आला पाहुणा? पाहुणा तर ते आहेत जे महाराष्ट्रात राहून हिंदी आणि इंग्लिश बोलतात. ओके, जवळ लागे. अरे आपण महाराष्ट्र मराठी माणसं आहे राव, हा महाराष्ट्र आपला आहे. हा हा, आपण मराठी महाराष्ट्र आहे.
तुमचं का?
थांब थांब एक मिनिट.
तुमचं एकट्याचं घेतो.
हा, महाराष्ट्र आहे, मराठी माणसं आहे, महाराष्ट्र आपला आहे. आपणच असं वागायचं म्हणजे. हा,
1 2 3 स्टार्ट.
अरे आपण मराठी माणसं आहो, महाराष्ट्र आपला आहे आणि आपणच असं करायचं म्हणल्यावर कसं व्हायचं? Best, okay.
हे बघू शकता.
3 स्टार्ट. अरे आपण मराठी माणसं आहो, महाराष्ट्र आपला आहे आणि आपणच असं करायचं म्हणल्यावर कसं व्हायचं? बेस्ट. हा, मराठी भाषा आपली भाषा आहे. हा चल,
तुमचंच का?
हा अँगल चेंज. हा इकडून ना ना इकडून घे, यांच्याकडे बघताना. तुमची चुकी नाही रे, लहान आहे तुम्ही अजून. हा, पहिल्यापासून पहिल्यापासून एका शब्दामुळे रिटेक झाला.
हे आताच
हा हा हा
दोन मिनिटं.
हा.
1 2 3 start.
असं लहान आहे तुम्ही अजून, पण ही तुमची चुकी नाही, कारण ही सगळ्यात मोठी चुकी. पहिल्यापासून पहिल्यापासून. हा लगेच लाव. हा,
हिथं बघताय तुम्ही का हिथं?
इथं इथं.
हा.
हा,
1 2 3 start.
असं लहान आहे तुम्ही अजून, पण ही तुमची चुकी नाही, तुमच्या पालकांची चुकी आहे. कारण की पालकांनी आपल्या मुलाला मराठी भाषा शिकवली पाहिजे, मराठी भाषा सांगितली पाहिजे, मराठी भाषा जोपासली पाहिजे. कारण की ही आपली भाषा आहे, आपली मातृभाषा आहे, आपली राजभाषा आहे आणि मराठी भाषा ही आपला पाया आहे. तुम्हाला जर आयुष्यात उंच जायचं असेल, मोठं व्हायचं असेल तर आपला पाया मजबूत असला पाहिजे. म्हणजे आपली मराठी मजबूत असली पाहिजे आणि मराठी शिकली पाहिजे, मराठी जगली पाहिजे.
या दादाचा घे आता. लाजा वाटल्या पाहिजे का तुम्हाला?
लाजा वाटल्या पाहिजे का तुम्हाला?
हा, मराठी बोलायला लागताय. हा.
1 2 3 start.
लाजा वाटल्या पाहिजे त्याला का तुम्हाला मराठी?
जमतंय की.
जमतंय जमतंय हा.
हा, मराठी बोलायला लागताय.
मराठी बोल.
लय तू असं ही करून बोललो, बिनधास्त बोल ना, व्यक्त व्हाय ना तू. असं नाही, लाजा वाटल्या पाहिजे का तुम्हाला मराठी बोलायला असताय, तवाच बोल.
1 2 3 start.
लाजा वाटला पाहिजेत का तुम्हाला?
वाटला नाही रे बाळा, नीट बोल ना. लाजा वाटल्या पाहिजे का तुम्हाला मराठी बोलायला असताय. हा.
1 2 3 start.
लाजा वाटल्या पाहिजेत का तुम्हाला मराठी बोलायला असताय?
असो, या, धन्यवाद. ओके.
पेड्याचा बॉक्स घेऊन चालला.
झालं का?
झालं, त्याच्यात बी करामत नाही. सॉरी, माफ करा. हा, ओम्याचा घे. सॉरी दादा, माफ करा, आजपासून आम्ही मराठीच बोलणार. जरा हे थोडं इमोशनल आहे थोडा, म्हणजे. हा हा हा, सॉरी सॉरी दादा, ही ही माफ करा दादा.
सॉरी म्हणतो परत माफ करा म्हणतो.
हा.
1 2 3 start.
Sorry दादा, माफ करा दादा, इथनं पुढं आपण मराठीत बोलणार.
छान.
सॉरी ना.
हा, थांब, बेस्ट बेस्ट. हा, आले आले, बघितलं मी. हा घे, शेवटचा अँगल आता, सेकंड लास्ट.
आहेच ना.
ते हातात घेतलंय ना तो.
वचन.
हा हा, वचन. आम्ही तुम्हाला एक वचन देतो, पुढल्या वर्षी आम्ही मराठीत 100 पैकी 100 मार्क मिळवणार. म्हण, रेसल कर चल. आम्ही तुम्हाला एक वचन देतो, पुढल्या वर्षी मराठीत आम्ही 100 पैकी 100 मार्क मिळवणार. चल म्हण.
आम्ही तुम्हाला वचन देतो.
तुम्हाला म्हणून थांब नको रे. वाचन केलं नाही. हा म्हण चल.
आम्ही तुम्हाला वचन देतो की मराठीला 100% पाडून दाखवणार.
पुढल्या वर्षी
अरे बाळा, 100%, 100 पैकी 100 रे.
100.
हा, म्हण चल. म्हण, जमतंय. हा, आम्ही तुम्हाला वचन देतो.
आम्ही तुम्हाला वचन देतो.
हा, एवढंच घे, जाऊ दे. हा, जमणार नाही त्याला एवढं. हा, घे शिवाय, एवढंच घे. हा, तिथनं.
तिथनं.
हा हा.
थोडं तोंड त्याला.
हा. थोडं निघालेला ना तू?
वन टू
हा, जा ना मग त्या अँगलला जा. हा हा. मागं वळून.
वन टू घेऊ का?
हा.
एक पाऊल चालतो.
हा, थोडं. हा.
1 2 3 start.
आम्ही तुम्हाला वचन देतो की.
नको रे बाळा, तसं हे प्रार्थना म्हणल्याने झालं. वचन देतो नुसतं म्हण की नको जोडू.
हा, हो, देतो मग. हा, देतो.
हे प्रार्थना म्हणल्याने झालं रे, नॅचरली करा. हा.
1 2 3 start.
आम्ही तुम्हाला वचन देतो.
आता इकडून घे, हा. पुढल्या वर्षी आम्ही मराठीत 100 पैकी 100 मार्क मिळवणार.
पुढल्या वर्षी.
हा, अजून एकदा माझ्या मागच म्हण, तू चालू कर.
थांबा 2 मिनिटं.
लगेच मी म्हणलं की म्हण, पुढल्या वर्षी आम्ही मराठीत 100 पैकी 100 मार्क मिळवणार.
पुढल्या वर्षी आम्ही 100 पैकी 100.
मराठीत रे, मराठी महत्वाचा आहे का बाळा? माझं ऐक ना तू पुढं. पुढल्या वर्षी आम्ही मराठीत 100 पैकी 100 मार्क मिळवणार.
पुढल्या वर्षी आम्ही मराठीत 100 पैकी 100.
हा, चल. हा, बोल कॉन्फिडन्सली, थोडं जमतंय. हा, पुढल्या वर्षी आम्ही मराठीत 100 पैकी 100 मार्क मिळवणार.
पुढल्या वर्षी आम्ही.
हो, गुण म्हणा द्या की मार्क कसं.
थांबू दे.
हा, गुण 100 पैकी 100 गुण मिळवणार. हा, बरोबर बरोबर सांगितलं. पुढल्या वर्षी आम्ही मराठीत 100 पैकी 100 गुण मिळवणार. हा.
पुढल्या वर्षी आम्ही मराठीत, थांबा एक मिनिट. हा, पुढल्या वर्षी आम्ही मराठीत 100 पैकी 100 गुण मिळवणार.
हा, अजून एकदा जमतंय. हा.
1 2 3 start.
पुढच्या वर्षी आम्ही मराठीत 100 पैकी 100 गुण मिळवणार.
बेस्ट, जमलं. अजून एकदा.
पुढच्या वर्षी आम्ही मराठीत 100 पैकी 100 गुण मिळवणार.
अरे वा.
माझा आहे का आता माझा का? माझा एक होता का लागतं कुठला तरी?
झाला आता तुमचं एक अरे वा, हा आपल्या मराठी भाषेत सर्वात मोठा गौरव असेल.
मला देव वाटायला लागलं ह्यांना बघून.
अरे वा,
अरे ह्यांना बघून मी बायबल झालतो.
हाच आपल्या मराठी भाषेचा गौरव, भाषेचा गौरव. अरे वा. हम्म, हम्म. हा.
घेऊ द्या आता.
हा, आणि तुम्ही गेलेला परत. हा, तुम्हाला आधी बोलू द्या. हा हा हा.
हा, ते खाली गेलं थोडं.
1 2 3 start.
अरे वा, हाच आपल्या मराठी भाषेचा सर्वात मोठा गौरव असेल. धन्यवाद.
ओके तर मित्रांनो, झाला व्हिडिओ तयार. लई भूक लागली, कालपासून महाशिवरात्री धरली, आता उपास सोडायचा आहे. व्हिडिओ बनव.
मित्रांनो, माझा बी उपास आहे, त्याचा त्याचा स्वतःचा बघा कसा विचार करतोय ते.
ए मित्रांनो, ह्यानं बी धरलाय ना उपास बिचारा. मग शाबू किलो 1.5 किलो खाल्ला
खाऊ उपास असतोय असला उपास.
ए यार, काय यार.
आणखीन बी खातोयस ती पेढा.
खाताय मित्रांनो.
हा, मग ते उपासाचाच आहे ना.
कधी नाही. हाय मित्रांनो, हाय उपासाचा झाला.
कोण म्हणलं?
आता व्हिडिओ बघा, इन्स्टाला सोडलाय, सोडतोय आणि युट्यूबला बी मस्त पैकी करतोय आणि एंडला दाखवतो तुम्हाला रिझल्ट त्याचा.
थोडा शाबू राहिला, मी खातो आता जाऊन.
त्याचा ह्या व्हिडिओचा रिझल्ट इन्स्टाला बघा आणि ओके आणि धन्यवाद मंडळ, आभार आहे.
ए अरे, भूक लागली मला, ठेवला ती.
अरे वा, कशाचा?
पास झालो.
अरे वा, दाखव. अरे वा, हिंदी 85%, इंग्लिश 87%, मराठी 40%. मराठीला का कमी?
ऍक्च्युली कसं आहे, मराठी खूप अवघड आहे, त्यामुळे आम्हाला आवडतच नाही मराठी.
अरे बाप रे, कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा.
काय झालं?
अरे मराठी तर आपली मातृभाषा आहे, आपण जन्मल्यापासून हीच भाषा बोलतो आणि हिचा विसर पाडून आपण तिला अवघड केली, ती अवघड नाही. एक मिनिट हा. दाद्या इकडे ये ना. ये बाळा, मराठीला किती गुण आहेत तुला?
100 पैकी 100.
ऐकलं का? ह्याला नाही का मराठी अवघड?
काय लागा तुमची मराठी? चार लोकात मराठी बोललं तरी माणसं पाहुणा असल्याने बघतात माझ्याकडे. जरा इंग्लिश हिंदी बोलल्यावर जरा इम्प्रेशन पडतं ना. आता डायरेक्ट इंग्लिश ट्युशन लावणार आहे मी.
अरे अरे महाराष्ट्रात राहून मराठी बोलणारा कुठं आला पाहुणा? पाहुणं तर ते आहेत जे महाराष्ट्रात राहून हिंदी आणि इंग्लिश बोलतात. अरे आपण मराठी माणसं आहो, महाराष्ट्र आपला आहे आणि आपणच असं करायचं म्हणल्यावर कसं व्हायचं? असं लहान आहे तुम्ही अजून, पण ही तुमची चुकी नाही, तुमच्या पालकांची चुकी आहे. कारण की पालकांनी आपल्या मुलाला मराठी भाषा शिकवली पाहिजे, मराठी भाषा सांगितली पाहिजे, मराठी भाषा जोपासली पाहिजे. कारण की ही आपली भाषा आहे, आपली मातृभाषा आहे, आपली राजभाषा आहे आणि मराठी भाषा ही आपला पाया आहे. तुम्हाला जर आयुष्यात उंच जायचं असेल, मोठं व्हायचं असेल तर आपला पाया मजबूत असला पाहिजे. म्हणजे आपली मराठी मजबूत असली पाहिजे आणि मराठी शिकली पाहिजे आणि मराठी जगली पाहिजे.
लाजा वाटल्या पाहिजेत का तुम्हाला मराठी बोलायला असताय.
सॉरी दादा, माफ करा दादा, इथनं पुढे आपण मराठीत बोलणार.
आम्ही तुम्हाला वचन देतो, पुढच्या वर्षी आम्ही मराठीत 100 पैकी 100 गुण मिळवणार.
अरे वा, हाच आपल्या मराठी भाषेचा सर्वात मोठा गौरव असेल.